बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. शेणान घर मी सारवीन, त्यावर रांगोळी काढीन. शेणान घर मी सारवीन, त्यावर रांगोळी काढीन. त्या रांगोळीत भरीते रंग घनदाट, त्या रांगोळीत भरीते रंग घनदाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. गणेशाची मूर्ती पूजीन ग, समोर कळस मांडीन ग. गणेशाची मूर्ती पूजीन ग, समोर कळस मांडीन ग. ठेवूनी मोदकाचं ताट, ठेवूनी मोदकाचं ताट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. दुर्वा फुले मी वाहीन, मनोभावे माळ गुंफीन. दुर्वा फुले घेईन, मनोभावे माळ गुंफीन. जोडूनी जोडूनी दोन्ही हात, जोडूनी जोडूनी दोन्ही हात, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. पंचारती काढली ग, दीप ज्योती लावली ग. पंचारती काढली ग, दीप ज्योती लावली ग. ओवाळीन गणरायाला, ओवाळीन गणरायाला मी आज, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट.